परिसरात आपण संगमनेर पट्ट्यात जर गेलं, कनोली, मनोली, रहीमपूर, जोर्वे, त्यानंतर आपल्याकडे झालं कळसमध्ये, तर इथं टोमॅटोचं एकरेजेस भरपूर होतं. पण आज असं परिस्थिती झालेली आहे का संगमनेर, अकोले ह्या पट्ट्यातून फक्त आणि फक्त आता उंच खडकला टोमॅटो राहिलेला आहे. तर काहींचे झाडं सेट होतात, चांगले रोमत्यात, 10-15 दिवसाचे होतात, त्यानंतर त्याला वेल्टिंग येणार, निमेटोड मिमेटोड मर, म्हणजे या परिसरात टोमॅटो आता नाहीसा होत चाललाय. तर त्या
नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज आपण आलो आहे उंचखडक या उंचखडक बुद्रुक, अकोले तालुक्यातील सर्वात मोठं टोमॅटोच्या बाबतीत असणारं गाव. तर मित्रांनो, आज हे सेलिब्रो हे औषध आम्ही म्हणजे इथं सोडलेलं आहे आणि यांनी आपल्याला डेमो पण दिलेला आहे आणि हे आपण इथं सोडलेलं आहे. तर आपण हे जाणून घेऊया यांच्याकडून काय काय माहिती जाणून घेऊया सेलिब्रो विषयी माहिती.
तर नमस्कार, मी कोर्टेवा ॲग्री सायन्सचा प्रतिनिधी, मी अकोला मार्केट बघतोय. माझं नाव विशाल काकड. तर कोर्टेवा कंपनीकडून मी रोहन शेटजी यांच्या टोमॅटो प्लॉटवर आलो. तर आपलं कोर्टेवा ॲग्री सायन्स कंपनीचं सेलिब्रो या नावाचं निमेटिसाईड येतं आहे, म्हणजे जे मुळांना गाठी होतात त्याच्यासाठी. तर आपण शेटजींना जवळजवळ 450 झाडांसाठी हा सॅलिब्रोचा डेमो दिलेला आहे. तर यापुढे आपल्याला टप्प्याटप्प्यानुसार 10-15 दिवसांनी रिझल्टविषयी आपल्याला माहिती या चॅनलद्वारे सांगण्यात येईल. तर सेलिब्रो सोडण्याचं याचं झाडाला प्रमाणे 0.1 ml, 0.1 ml म्हणजे 1 mlमध्ये तुमचे 10 झाडं होणार. तर 0.1 ml 200 ml पाण्यामध्ये घेऊन एका झाडाला लागवडीच्या आदल्या दिवशी किंवा 24 ते 48 तास आधी ड्रिंचिंग करणे आणि त्यानंतर झाड लावणे.
हे औषध कधी सोडलं पाहिजे?
हे औषध तुम्ही ज्यावेळेस लागवड करणार आहे, तर लागवडीच्या आधी 24 घंटे ते 48 घंटे, म्हणजे 24 घंटेच्या आधी तुम्ही अगोदर.
म्हणजे लागवड करायच्या अगोदर सोडलं पाहिजे. याला आपण इथं डेमो टाकायचं कारण काय आहे?
तर हा कोर्टेवा ॲग्री सायन्सचा नवीन प्रोडक्ट आहे सॅलिब्रो म्हणून. तर परिसरात आपण संगमनेर पट्ट्यात जर गेलं, कनोली, मनोली, रहीमपूर, जोर्वे, त्यानंतर आपल्याकडे झालं कळसमध्ये, तर इथं टोमॅटोचं एकरेजेस भरपूर होतं. पण आज असं परिस्थिती झालेली आहे का संगमनेर, अकोले ह्या पट्ट्यातून फक्त आणि फक्त आता उंच खडकला टोमॅटो राहिलेला आहे. तर काहींचे झाडं सेट होतात, चांगले रोमत्यात, 10-15 दिवसाचे होतात, त्यानंतर त्याला वेल्टिंग येणार, निमेटोड मिमेटोड मर, म्हणजे या परिसरात टोमॅटो आता नाहीसा होत चाललाय. तर त्यामुळं आपण हा सेलिब्रो निमेटोसाईडसाठी हा प्रोडक्ट आणलेला आहे. आणि परिसरात जर पाहिलं तर संगमनेर आणि अकोले हे दोन तालुके असे काही इथं निमेटोडचा या जमिनीत हेवी अटॅक.
हेवी अटॅक. औषध सोडल्यानंतर याचे रिझल्ट कसे, याचा शेतकऱ्याला फायदा कोणता आहे आणि कोणकोणत्या पिकाला हे चालतं?
तर आता हे सेलिब्रो हे औषध आहे. तर हे आपण टोमॅटो, त्यानंतर वांग, शिमला आणि मिरची आणि डाळिंब या पिकात देतो. तर निमेटिसाईड हे औषध असं आहे का तुम्हाला सोडल्यावर याचे रिझल्ट लगेच जाणवणार नाही. जसे जसे तुमचे तोडे चालू होतील तसं तसं याचा रिझल्ट आहे. आणि सेलिब्रो जर तुम्ही वापरलं तर नक्कीच तुमचं एक किंवा दोन तोडे वाढणार आहे. आपण संगमनेरमध्ये काकडीसाठी दिलेलं होतं, तर आपण त्या शेतकऱ्यांनी एकरासाठी घेतलेलं होतं. पॉली हाऊसमध्ये त्यांची काकडी होती. तर आपण हटकून त्यांच्या दोन साड्या अनट्रीटेड ठेवल्या होत्या, म्हणजे तिथं वापरलेलं नव्हतं. तर त्यांचे जिथं वापरेल नाही त्यापेक्षा वापरलेल्याच्या दोन तोडे नक्कीच चांगले निघाले, जास्त निघाले.
आता याचा फायदा शेवट
शेवट जाणवत, कारण निमेटोड सुरुवातीला तुमचं हळूहळू हळूहळू काम चालू करतो, मुळाद्वारे जातोय, हळूहळू गाठीचं काम होतं, त्याचं एकाएकी काम नाही. पण जर गाठ झाली नाही तर तुमचे नक्कीच दोन तोडे हमखास वाढणार.
याचं एकरी प्रमाण किती आहे?
याचं झाडावर डोस आहे, एकरावर डोस नाही. याचा झाडावर जर तुम्ही व्हेजिटेबलमध्ये जर गेले तर याचा 0.1 ml, म्हणजे तुमची जर एकरात 8,000 काडी बसणार असली तर तुमचं 800 ml लागणार आहे. तसंच जर तुम्ही डाळिंबात पेरूत जर गेले तर याचा 2.5 ते 3 mlचा डोस आहे. 2.5 ते 3 ml का, तर काही जर डाळिंब 2-3 वर्षाचा असला तर आपण त्याला 2-2.5 ml देतो, कारण त्यात निमेटोडचं एवढं हे नसतं. आणि जुने झाड असले 5 वर्षानंतर ते पुढचे जेवढे झाड आहे त्याला आपण 3 mlचा डोस देतो प्रति झाड. तर त्याला वापरायची पद्धत पण अशीच आहे, फक्त त्याला पाण्याची व्हॉल्यूम आपल्याला जास्त घ्यायचं आहे. तर 3 ml झाड आहे, समजा तुमचं डाळिंबाचं झाड आहे, त्याला डाळिंबाच्या झाडाला दोन साईडनं जर ड्रीप असली तर तुम्ही 2 लिटर पाणी घेऊन त्याच्यात 3 ml औषध टाकायचं आणि अर्धा अर्धा लिटर पाणी दोन्ही साईडनं टाकायचं. आणि त्यानंतर तास 2 तास पूर्ण पाणी द्यायचं, म्हणजे जो आपला रूट झोन आहे तो पूर्ण कव्हर झाला पाहिजे. हे सेरिब्रो हे औषध कॉन्टॅक्टमधलं आहे, म्हणजे तुम्ही ज्या ते औषध जिथं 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 पसरणार आहे मातीत तिथला निमेटोड सगळा किल करणार आहे.
हे किती दिवस काम करतंय? एका पिकासाठी करतंय का दोन पिकासाठी?
नाही, हे फक्त सेलिब्रो हे निमेटिसाईड एकच पिकाला काम करतं. त्यानंतर आपण ज्यावेळेस सोडणार आहे, सोडणीनंतर ते 150 ते 200 दिवस काम करते. कंपनी सांगते 150 दिवस, पण आम्ही ज्या वैयक्तिक ट्रायल घेतलेलं आहे तर आम्हाला 200 दिवसांपर्यंत कंट्रोल जाणवला.
150 ते 200. तर कंपनीच्या प्रतिनिधीकडून आपण माहिती जाणून घेतलेली आहे. तर आता हे झाड कसं डेव्हलप होतंय हे आपण व्हिडिओ बनवणार तर आहोतच, कसं कसं डेव्हलप होतंय हे व्हिडिओच्या माध्यमातून आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहेच. तर नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही Abhi farmer या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान.
नमस्कार.